प्रकाशा येथे मेरा युवा भारत नंदुरबार मार्फत स्वच्छता ही सेवा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. युवा कार्यक्रम विभाग व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार मार्फत चालवल्या जाणाऱ्या मेरा युवा भारत नंदुरबार मार्फत महात्मा गांधी जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबर रोजी मेरा युवा भारतचे युवा जिल्हा अधिकारी श्री अशोक कुमार मेघवाल यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाशा येथे गौतमेश्वर मंदिर परिसरात स्वच्छता ही सेवा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विजय सामुद्रे, ग्रामपंचायत सदस्य श्री राहुल ब्राह्मणे, श्री प्रकाश अहिरे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमात सहभागी होऊन श्रमदान करणारे स्वयंसेवकांना पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विजय सामुद्रे यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. मेरा युवक भारतचे स्वयंसेवक गणेश ईशा, प्रेमसागर अहिरे, स्वराज सामुद्रे, सौरव अहिरे, लोकेश अहिरे, सिद्धार्थ सामुद्रे, सागर बेडसे, श्याम सामुद्रे यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन उज्ज्वल जाधव यांनी केले, तर सौरव अहिरे यांनी कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांचे व स्वयंसेवकांचे आभार मानले.